महाराष्ट्रात पाहिलं तर कैक समाजाची लोकं राहतात, अनेक जाती धर्माची लोकं महाराष्ट्रामध्ये राहतात आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना हा गजबजून गेलेला महाराष्ट्र आहे. आणि त्याच महाराष्ट्रातील मराठा समाज हा खरं तर मुंबईमध्ये रवाना झाला का तर आरक्षणासाठी. मागणी एकच, ओबीसीमधून आरक्षण भेटावं. पण ज्यावेळेस तो समाज मुंबईमध्ये गेला त्यावेळेस त्यांना अन्न भेटू नये म्हणून तिथले हॉटेल्स बंद करण्यात आले, पाण्याचीही व्यवस्था बंद करण्यात आली. मग प्रश्न निर्माण होतो, इथलं सरकार खरंच निर्दयी आहे का? इथलं सरकार इंग्रजापेक्षा बेकार वागणूक देतंय का? हा मोठा प्रश्न उपस्थित राहतो. नमस्कार, आपण पाहताय आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत. तारीख होती एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या तारखेची चर्चा महाराष्ट्रभर गेल्या कैक महिन्यापासून होते. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे पाहिलं तर गेल्या दोन वर्षापासून मराठा आरक्षणासाठी लढतात. संघर्ष जुना आहे, पण तो संघर्ष ज्या महाराष्ट्रभर पाहण्यात आला तो एक लाठीचार्जमुळे आणि ह्या संघर्षाची चर्चा महाराष्ट्रभर झाली. तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी मुंबईकडे मराठा समाज रवाना होणार होता आणि आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावरती संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसणार होते. पण त्याच वेळेस ज्यावेळेस या चर्चा झाली की मुंबईसाठी म मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी मुंबईकडे मराठा समाज रवाना होतोय, त्यावेळेस पाटलांची हवा संपली असे बऱ्याच जणांना ट्रोल केलेलं होतं. पण मग खरंच संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची हवा संपली का? याचं उत्तर ज्यावेळेस संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीतून निघाले, मुंबईपर्यंत जात असताना हजारोंचे कार्यकर्ते लाखो झाले, लाखोंचे मराठा बांधव करोडोमध्ये झाले आणि पार मुंबई भगवी झाली. याचं उत्तर खरं तर ट्रोल करणाऱ्याला मिळालंच होतं. करोडच्या संख्येनं परत एकदा मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला. एकोणतीस ऑगस्टला ते मुंबईमध्ये आझाद मैदानावरती उपोषणासाठी बसले. पण बसल्यानंतर मोठा प्रश्न निर्माण झाला की त्यावेळेस तिथं आलेल्या सोबत आलेल्या करोडो बांधवांचा प्रश्न निर्माण झाला की तिथले हॉटेल्स बंद केले, खाऊगल्ल्या बंद केल्या का तर मराठ्यांना अन्न भेटू नये. एवढंच नाही तर तिथं पाण्याची व्यवस्था बंद केली का तर मराठ्यांना पाणी सुद्धा भेटू नये. आणि एवढंच नाही तिथं शौचालय सुद्धा बंद केले. ज्या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते तिथल्या त्या मैदानावरच्या लाईट सुद्धा बंद केलेल्या होत्या. आणि मग प्रश्न पडला, खरंच हे सरकार निर्दयी आहे का? एक समाजातला समाज बांधव त्यांच्या हक्कासाठी येत असतो असताना, त्यांचा हक्क मागण्यासाठी येत असताना, त्यांना आरक्षण हवं यासाठी आलेला असताना इथलं सरकार जर इतक्या नीच वृत्तीनं वागत असेल, इतक्या नीच पद्धतीनं इथल्या समाज बांधवासोबत वागत असेल तर हे कितपर्यंत योग्य? तिथल्या समाज बांधवांना अन्न भेटू नये, एवढंच नाही तर पाणी सुद्धा भेटू नये, एवढंच नाही तर आंघोळीला सुद्धा पाणी भेटू नये, तिथल्या लाईट्स बंद केल्या गेल्या. इतकं निर्दयी सरकार आहे का? यावरती मोठा प्रश्न उपस्थित राहतो. यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.